उदगीर येथे श्रीकांत पाटील मित्रमंडळाची स्थापना, सचिन वाघमारे अध्यक्षपदी. उदगीर शहरात श्रीकांत पाटील मित्रमंडळाची स्थापना करण्यात आली असून या मंडळाच्या अध्यक्षपदी सचिन वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. सचिन वाघमारे आणि जामकर सर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या मित्रमंडळाचा मुख्य उद्देश शिक्षण, पर्यावरण, महिला व युवक सक्षमीकरण, शेतकरी व गोरगरिबांसाठी उपयुक्त योजनांची अंमलबजावणी, शेतीसंबंधी मार्गदर्शन आणि स्वयंरोजगार प्रोत्साहन असे विविध सामाजिक उपक्रम राबवणे हा आहे. या मित्रमंडळाच्या माध्यमातून शासकीय योजनांचा लाभ समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. नुकतीच या मित्रमंडळाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीकांत पाटील स्वतः उपस्थित होते. श्रीकांत पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करून या विधायक कार्याचा शुभारंभ करण्यात आला. नवनिर्वाचित कार्यकारिणीमध्ये सचिन वाघमारे अध्यक्ष, प्रवीण पटवारी उपाध्यक्ष, संजय जामकर सर सचिव, पवन सूर्यवंशी कोषाध्यक्ष, अविनाश खरात सहसचिव यांचा समावेश आहे. तसेच प्रशांत हुडगे, प्रशांत खडके, मलंग शेख, विजय भोसले, मंगेश येरकुंडे, सतीश बिरादार यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि सदस्यांचा उपस्थितांच्या हस्ते शाल, श्रीफळ, फेटा बांधून आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शहरातील अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.